पुस्तक माहिती का?
नमस्कार सगळ्यांना. तर आपली चिमणी आली शाळेतून आणि आज ही एक चिमणी, ह्या चिमणीला दिवसभर शाळेत घेऊन बसली होती, आहे का नाही अनुष्का? दिवसभर अनुष्काने काय प्लॅन केला माहिती आहे का?
हो, इथपर्यंत लिहून आणले.
नाही.
चिऊ शाळेत जायना म्हणल्या, ती म्हणली चल मी बी तुझ्याबरोबर. मग ही गेली हिच्याबरोबर, ज्ञानूला नेलं, ज्ञानू बरोबर तिची मैत्रीण आहे आबोली,
आबोलीला. प्रि
प्रिया
आबोलीला नेलं.
प्रिया
प्रिया
प्रियानी लगी प्रियाशी नाही, आबोलीनी लगी प्रियाशी कॉन्टॅक्ट. प्रिया, आबोली, ज्ञानू, अनुष्का आणि ती मैत्रीची ज्ञानू
आणि अ, श्रावणी आणि प्रणिता.
श्रावणी आणि प्रणिता, एवढी चिऊ बरोबर आज शाळेत गेली होती बघा.
आणि म्हणजे आज का नाही सगळ्यांना सुट्टी होती आम्हाला.
आणि तू चष्मा का काढला?
काढून ठेवलेले.
हा, बघ.
ती सायकल चालवायची होती.
तुला काय सांगितलं, सवय लागस तर
असं असं काय काय पडत चाल म्हणून.
धर.
आणि तर बघा चिऊ बरोबर आज एवढ्या पोरी शाळेत गेल्या होत्या. चिऊला सुट्टी होती, ती अनुष्काला ह्यांना सुट्टी होती हायस्कूलला आणि चिऊची शाळा होती. तर चिऊला इतकी सहानुभूती बघा, ऐका ना, नाही तर चिऊ बारीक तोंड करून बसली होती, मी नाही जाणार शाळेत, अनु जाणार नाही. हा, आणि नवीन पुस्तक भेटलंय तर ती दाखवतीये. आणि कसं सोडवलंय तू दाखव,
मी कुठ असं सोडवायचं असतं, असं
दाखव दाखव नीट नीट नीट.
मग सोडवायचं असतं.
तिथं जसे आकार दिलेले असतात तसंच काढायचं असतं बाळा.
ही गोष्ट सांगितली आम्हाला सरांनी.
हम्म. कशाची गोष्ट होती ती?
ही वय नाही, ही अं, कशाचं तरी पाय होतं, कशाचं ग?
बेडकाची ना? हम्म? बत ह्याचं बगळ्याचं.
हा, बगळ्याचं पाय होतं आणि त्याला झोका बांधले हे बैठकांनी आणि त्याच्या झोका खेळलं आणि ती बेडूक ना अं, नाही, ती बगळा उडायला लागला आणि ती ना अं, ही बेडूक आहे का ती उड, त्याला वाटलं की त्या बेडकाला आपण उडत चाललो बाय, आपल्याला आपण उडून चाललो म्हणजे आपण ना अं, ह्याच्यात उडी टाकू, पाण्यात उडी टाकू नदीत.
हां. हं. हं. हां.
आणि इथं हायस्कूल शाळा,
बर, तर असू द्या.
प्राथमिक शाळा आहे.
प्राथमिक शाळा,
अनुष्का बाथरूमचा दरवाजा लावून घे ग.
अ, प्राथमिक शाळा.
बाहेर हो का कसलं वारं सुटलंय, खूप वारं सुटले. थोड्या वेळ आभाळ येतं, पाऊस येतो, कधी मधीच उंच टाकतं. तर आता भरपूर असं वारं सुटलंय आणि तिकडून तिकडून बाजू बाजूनी चांगला पाऊस पण पडत असेल हो का, चांगला आभाळ आहे तिकडं. इथं येतंय पण थोडं थोडं येतंय पाऊस. आभाळ आलंही तिकडं गेलंही. आणि हा किती छान असा इंद्रधनुष्य आलेला आहे बघा, किती मस्त, किती मस्त वाटतंय. असं म्हणतात इंद्रधनुष्य आला तर किती आभाळ असलं तरी पडत असलेला पाऊस बंद होतो. पण येतोय बरं का, थोडा थोडा पाऊस येतोय. कसं वाटतंय तुम्हाला निसर्ग?
मधीच येत आहे पत्र्याचं. आता स्पष्ट दिसायला लागला. तर चला, पोरी आल्या शाळेतून, आता बघू त्यांचं खायचं प्यायचं काय, तेव्हा आपलं स्वयंपाकाला लागायला संध्याकाळच्या. चांगलाच पाऊस येईल असं वाटतंय.
मी आता पुस्तक सोडवणार.
हातपाय धु, ती ड्रेस काढ, जेवण कर, मग अभ्यास कराय बस. हो काय?
लिहितो.
आणि तुझा अभ्यास पण आलेला आहे व्हॉट्सअपला. तर असू द्या. अनुष्काने घेतलं जेवायला है ना अनुडी? भूक लागली का? सकाळी शाळेत जायचंय. अनुष्का जेवण कर किंवा डबा तरी तुझं तुला घेऊन जा.
अगं भात ते खाल्लेलं की.
हम्म, भात पण ते खाल्लेलं की जेवण जायचं असतं.
हम्म.
तर असू दे, तिला मज्जा वाटली पण भारी वाटलं ना तिला. आहे का आपली जीव हुशार?
हो.
बरं असू द्या.
तरी त्यांचा
चिवचा त्यांचा का नाही शिक्ष शिक्षक लय भारी शिकवतात इथले.
पोरच लय खोडपत्री येते सगळे.
म्हणजे इथून जे शिकून जातं ना गावात ते पहिलाच नंबर करत आहे का नाही अनुष्का? चांगलं शिकवतात मस्त, कारण आमच्या अनुष्का तिथं शिकलेली आहे ना अनु. आणि अनुष्काचा पाचवीत नव्हतं त्यांना बरं का नंबर नव्हते, आता सहावीतच नंबर, पाचवीत श्रेणी असायची आहे का नाही.
हम्म.
हां, तर आता नंबर आला तिचा.
पाचवीत नंबर होते.
होतं किती आलता?
पंच्याऐंशी तिसरा.
तिसरा. बरं चला आता काय भाजी करूया संध्याकाळी? काय करू का अनुष्का?
पहिलं पण इथलंच निघलं, दुसरं पण इथलंच निघलं आणि तिसरं पण इथलंच.
इथलाच निघला ना. छान शिकवतात सर, म्हणजे सगळंच विषय मराठी, हिंदी, इंग्लिश सगळं शिकवतात. आता इथं काय चाललंय काय माहित. काय ग बिस्किट?
नाही.
आधी जेवण करा को.
नाही.
आमच्या चिवचं ओरिओचं बिस्किट आहे का नाही?
असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना.
याचबरोबर
आणि भाजी काय करू आपल्याला सांगते आता.
भेंडी.
भेंडी तर बाजारला जावं लागेल, मंगळवार आहे आज.
मग इथं लावली की भेंडी.
लगेच येते का ग बाई त्याला भेंडी?
झाडं उपटायची आणि कापायची आणि खायची.
<laughs> आत्ताशी झाडं बाहेर निघल्या जमिनीतून, बिया उगवल्यात. करते काहीतरी थोडं. आता बेसन पण नको वाटते, वांग पण नको वाटते, टोमॅटोची चटणी नको वाटते.
बाजार आहे आज.
बाजार आहे आज.
बाजार आहे आज.
आणि आज मंगळवार पण आहे, लाकडीचा बाजार पण आहे, पण गाडीचा प्रॉब्लेम, गाडी पाहिजे जायला असं झालंय. नाही तर गेलं असतं मग एकदा गेल्यावर आपलं घरचं काय आणि तिकडून चार पाच भाज्याचं काय आणलं म्हणजे पोरींचा शाळेचा आठवडा आठवडा निघून जातो डब्याचा.
हम्म आज मंगळवार आहे. मी विसरूनच गेली मंगळवारी म्हणून.
बरं,
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
सोमवार, मंगळवार, बुधवार
बुध, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
आणि इंग्लिशमधून संडे.
हम्म. Sunday, Monday, Tuesday, Wednesday.
Papers दे.
माझं नाही, माझं नाही.
<laughs> बर, तुला आपण इंग्लिशमधलं शिकवू. असू द्या, हळूहळू हळूहळू शिकल. पाऊस हो का, किती वारं सुटलं होतं, किती आभाळ आलं होतं.
माझं.
दोन मिनिटाच्या आत्ता आभाळ पार का तिकडं, आभाळ पार तिकडं गेलं हो का. थोडं थोडंसंच पाऊस आला, आभाळाने पार ती टॉक गाठलं. असू द्या, थोडं थोडं आलं तरी तेवढंच बरं आहे धानांना. पण ते फरशीव जास्तच राडा राडा होतं, थोडा जरी पाऊस आला तरी लगे वायपरनी हे करून घ्यावं लागतंय, असं होतंय हो का. बरं, बाय सगळ्यांना. अनुष्का, भाजी काय करू ती सांग मला.
काय काय?
भाजी काय करू, तुला काय आवडतं?
तूच कर.
आता रात्री केलं होतं वरण भाकरी,
तूच कर.
तूच कर होय. बरं बघूया आता, मटके वगैरे टाकते भिजायला, म्हणजे दोन दिवस डब्याला होऊन जाईल. बाय.